आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. अकोले तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्तानं भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. नऊ दिवस चालणाऱ्या उत्सवासाठी मंदिर परिसर पूर्णपणे सजला असून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी अबालवृद्धांनी गर्दी केली. या नऊ दिवसामध्ये मंदिरात अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. यात भजन, पारंपरिक नृत्य आणि स्थानिक कलाकारांचं सादरीकरण यांचा समावेश आहे. स्थानिक प्रशासनानं सुरक्षेच्या दृष्टीनं चोख व्यवस्था केली आहे. नवरात्रोत्सव कालावधीत देवीची विशेष पूजा, अभिषेक, आरती होणार आहे. यासोबतच भजन, कीर्तन आणि देवीच्या पालखी सोहळ्याचं देखील आयोजन केलं गेलंय. हा उत्सव संपूर्ण गावाला एकत्र आणतो. मंदिर समिती, स्थानिक स्वयंसेवक आणि ग्रामस्थ एकत्रित येऊन उत्सवाचं नियोजन करतात. यात तरुण, वृद्ध, स्त्री, पुरुष असा भेदभाव न करता प्रत्येकजण सहभागी होतो आणि हा सामुदायिक सहभाग सामाजिक एकोपा वाढवतो. संकेत आबारी, C news Marathi, Akole. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.